गेले काही दिवस जणू काही आपल्याला नैराश्य येतंय की काय अशा परिस्थितीत असलेल्या sadabhau khot यांना आज भाजपने एक सुखद धक्का दिलेला आहे. विधान परिषदेवर त्यांची निवड करण्यासाठीच्या यादीमध्ये त्यांचं नाव टाकण्यात आलेलं आहे. सदाभाऊ, काय नेमकं तुमची भावना आहे?
मी केंद्रीय नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शहाजी, नड्डा साहेबजी, आमचे नेते आदरणीय devendra fadnavis असतील, चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी धन्यवाद देतो. यांनी कृषी दिनाच्या दिवशी एक मोठी जबाबदारी निश्चितपणानं मला दिलेली आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि मला वाटतं की आम्ही नैराश्य वगैरे कधी नाही, कारण आम्ही अशा परिस्थितीमध्ये जन्माला आलो खेडेगावामध्ये, सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये, आणि संघर्ष आमचा पाचवीला पुजलेला होता. सणावारालाही आम्ही आंदोलनाच्या ठिकाणी रस्त्यावरती झोपून राहिलेलो आहे, येरवडा जेलमध्ये गेलेलो आहे. लढणं हा आमचा स्थायी स्वभाव आहे आणि गावगाड्याला न्याय मिळाला पाहिजे, गावगाड्यात राबणाऱ्या घाम गाळणाऱ्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन 30 वर्ष काम केलं. निश्चितपणानं त्यांचं प्रश्न मांडायला एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे आणि त्याचा उपयोग हा गावगाड्यासाठी निश्चितपणानं केला जाईल.
सदाभाऊ, मला सांगा की तुम्ही gopichand padalkar गेल्या वर्षभरात किंवा गेल्या काही काळामध्ये एसटीचा लढा एवढा तीव्र केला, कष्टकऱ्या कामगारांसाठी तुम्ही रस्त्यावर उतरलात, पण या लोकसभेमध्ये जे काही भाजपच्या वाट्याला आलं त्याच्यामुळे तुमची उमेदवारी हा भाजपला झालेला उपरती आहे का?
काय आहे की आमदार gopichand padalkar आणि मी, आमची या छोट्या वाड्या आहेत त्या, की त्या वाड्यामध्ये पंचायत समितीला जरी आम्ही उभा राहिलो तर मोठी गावं बरोबर येतील का नाही ही शक्यता नसणारी आमची गावं. परंतु आम्ही वाड्यांच्या विरोधामध्ये लढत राहिलेलो होतो, वाड्यांच्या छातीवर पाय देऊन आम्ही उभा राहिलेलो होतो. कारण प्रस्थापिताच्या घरातच आमदार होण्यासाठी जन्माला यावं लागतं, कारखान्याच्या धुराड्यातनंच जन्माला आलो तर आमदार होऊ शकतं, आमदार खासदार पारंपरिक राजकारण्यांच्या घरातच जन्माला यावं लागतं. ही जी एक काही रूढी होती, ही रूढी मोडण्याचं काम खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाने केलं, म्हणून आमच्यासारखे सामान्य चेहरे इथं आले. आणि मला वाटतं की लोकसभेचा पराभव हा क्षणिक आहे, कारण हा एक लबाडाने धूर्तपणानं टाकलेला तो डाव होता आणि निश्चितपणानं तो डाव भविष्य काळामध्ये आम्ही आक्रमकपणानं उधळून लावू. 50 वर्षाच्या कालखंडामध्ये काँग्रेसवाल्यांच्या 5 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, शेतकऱ्यांच्या रक्तानं खऱ्या अर्थाने यांचा हात माखलेले आहेत आणि कृषी कायद्यांना विरोध करणारे, शेतकऱ्यांचं खळं लुटणारी ही माणसं यांना उघडी निश्चितपणानं पाडली जातील, कारण यांनी महाराष्ट्रामध्ये जातीपातीच्या राजकारणाला फुंकर घालण्याचं काम केलं आणि त्यातून खऱ्या अर्थानं लोकांच्या मनामध्ये विकास हा बाजूला गेला आणि तात्कालीन प्रश्न डोळ्यासमोर आले.
तुम्हाला आज किती वाजता कळलं की तुम्हाला आमदार होण्याच्या प्रक्रियेसाठी निवडलं गेलंय?
मला वाटतं 3-3:30 मला आदरणीय बावनकुळे साहेबांचा फोन आला. त्याच्यानंतर मी माझे सहकारी गोपीचंद पडळकरांना फोन केला आणि त्याच्यानंतर मी माझ्या आईला फोन केला, कारण मला कल्पनाही नव्हती.
गोपीचंदजी गेले काही काही महिने, गेला काही काळ तुम्ही दोघांनी एकत्र आंदोलनं उभी केली, एसटी वाल्यांचं असो, शेतकऱ्यांचं असो. आता सदाभाऊ पुन्हा सदनात येत आहेत, काय नेमक्या तुमच्या भावना?
मला खूप आनंद आहे, सदाभाऊ परत विधान परिषदेमध्ये येत आहेत, या सर्वोच्च सभागृहामध्ये येत आहेत. मला विश्वास आहे की सदाभाऊंच्या माध्यमातून गावगाड्यातल्या सामान्य लोकांच्या प्रश्नाची चर्चा सभागृहामध्ये होईल, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची, कष्टकऱ्यांच्या प्रश्नाची चर्चा होईल आणि त्याच्यावरती राज्य सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळून या सगळ्या लोकांचे प्रश्न येत्या काळात मिटतील.
भाजपवर गेल्या काही काळामध्ये शेतकरी रुसलेले होते, दलित रुसलेले होते, मुस्लिम रुसलेले होते. सदाभाऊ खोतांसारख्या शेताच्या बांधावर राबणाऱ्या नेत्याला आज आमदारकीसाठी निवडून काहीसं उशिरा सुचलेलं शहाणपण भाजपने दाखवून दिले असं समजायचं?
बघा, असा विषय नाही. जेव्हा जेव्हा विधान परिषदेला संधी पक्षाच्या वतीने दिली जाते किंवा राज्यसभेवरती संधी दिली जाते तेव्हा पक्ष हा मोठा विचार करूनच निर्णय घेतो. सर्वसमावेशक लोकांना बरोबर घेऊन सामान्य लोकांना संधी देण्याचा प्रयत्न नेहमी भारतीय जनता पार्टी आणि महायुती करते आणि त्यामुळं आता जी संधी दिलेली आहे, सदाभाऊंचं गेल्या अनेक वर्षांपासूनचं त्यामध्ये काम आहे, योगदान आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची त्यांना खूप जाण आहे आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावरती अनेक वर्ष ते लढत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा नेता म्हणून सदाभाऊंची एक प्रतिमा पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळं आता हे काही राजकारण म्हणून त्यांना संधी मिळाली असं मला वाटत नाही, परंतु दूरदृष्टीचा विचार करून भारतीय जनता पार्टीनं त्यांना संधी दिली आहे, त्याबद्दल पक्षाचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो.
वसंतराव नाईक यांची आज जयंती आहे. हा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्याच दिवशी सदाभाऊ खोत यांच्यासारख्या शेतकऱ्यांच्या नेत्याला भाजपनं विधान परिषदेसाठी निवडलेलं आहे. हा एक शेतकऱ्यांना किंवा लाल काळ्या मातीत राबणाऱ्या कष्टकऱ्यांना एक सुखद धक्का म्हणावा लागेल. कॅमेरामन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.